पत्रकार विशाल बाळासाहेब अडागळे यांना पुणे अग्निशमन दल यांच्याकडून गौरवण्यात आले. पत्रकार विशाल बाळासाहेब अडागळे व Jan Hakka Timesचे संपादक अकबरभाई शिकलकर, पत्रकार विकी लोंढे पत्रकारितेच्या माध्यमातून भारती विद्यापीठ पुणे अग्निशामक दल यांच्या मदतीने कात्रज परिसरामध्ये दत्तनगर येथे सुरक्षेच्या उपाययोजना संदर्भात परिसरामध्ये घेतलेले कार्यक्रम, केलेली जनजागृती व वंदे भारत लाईव्ह TV news तसेच ESO India फाउंडेशनकडून भारत गौरव पुरस्कार उत्कृष्ट पत्रकारिता 2025ने सन्मानित करण्यात आल्याने आज 10 जुलै 2025 रोजी पुणे अग्निशामक दल भारती विद्यापीठ प्रमुख माननीय श्री प्रदीप खेडेकर साहेब व अग्निशामक दल टीम यांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन केलेले कार्याचे कौतुक करीत सन्मानित करण्यात आले. तसेच पत्रकार संघाच्या वतीने अग्निशामक दल व माननीय श्री प्रदीप खेडेकर साहेब व सर्व टीम आभार व्यक्त करण्यात आले. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.